स्वागत करतो शिवम मराठी ब्लॉगच्या यूट्यूब चॅनलवर. आणि आपल्याला जरांगे पाटला संग मुंबईला यायचं होतं. आपण पोहोचलो ना भाई. मग हे पहा ना, आलोच मुंबईला. चला मग
अटल सेतूवर पोहोचलो म्हणा, अटल सेतू. आता टोल द्यावा लागेल ते का?
पब्लिक अटल सेतूमध्ये आपण आलेलो. आपण आलेलो आहे आपल्या मनोज दादा जरांगे पाटील यांच्या संघ मुंबईला. तर मुंबईला आपण आजी ते ग्राउंड आहे का तिथं आलेलो आहे सध्या. हे बघा आपले अमोल भैया आणि नाही नाही दिसत नाही.
दिसेना ना.
हे पहा आपण सारे आलेले, आपले प्रदीप दादा आणि ते पुढे गेलेले आहेत. आणि हे बघा ऑडी ऑडी
एक मराठा लाख मराठा,
ऑडीलाहीच राहता, एक मराठा लाख मराठा.
लाख मराठा.
आणि चला आपल्याला जायचंय आता.
तुमको नाही आपण मुंबईत घुसा,
कुडून पण घुसा पण मुंबईत दिसा दिसा.
पण मुंबईत पोहोचा.
चला मित्रांनो, भेटतो तुम्हाला आता ग्राउंडमध्ये त्या. आणि तिथं आता जरांगे पाटील पण येते ना आज, आणि उद्या ते उपोषणाला बसणार आहे. आपण आलेलो आहे आझाद मैदान इथे. हे पहा आपल्याला जागा कोणती अमोल भाई?
ठीक आहे,
एवढं शिकच त्या लोकापुरतीच दिली त्यांनी बरोबर. हा ना, अख्खी मुंबई कमी पडन जर आले तर सारे. एवढीशी जागा दिली त्यांनी. जागा आपल्याला जायला कुठून तिकडे?
एक एक पकडले का?
अख्खी मुंबई कमी पडन. आपले प्रदीप दादा आणि ते कुठं तरी हरवले, म्हणजे आपण भेटायला नाही त्यांना, ते दुसरीकडे आहेत. ही सिटी बस काय उपयोग आहे बरं? किती टाइमपास होतो इथं, भलतं ट्रॅफिक असते, काही उपयोगच नाही होत ना. टाइमपास होतो फक्त टाइमपास.
बँक
जुनी ही पण
बँक
एवढ्या टायमिंगमध्ये आपले लोक कधी थांबायचे सारे घ्यायचे, सारे पळते, कोणाला विचारीच नाही, काही नाही, टाइमच नाही. चला आपलं काम पाहू आपण. पब्लिक ह्या बी एम डब्ल्यू ह्या अशा किती काय दिसते तिथं. याच रोडवर आपली बी दिसत नाही एखादी लागलंय.
काय गाड्या जाईन नाही, मोटरसायकल जाईन नाही, काहीच जाईन नाही. माणसं चालवतो, माणसं बी माणसाला घासत येत. जरा पाऊस पडू राहिलाय, गाड्या चिटकून किती. ए मित्रांनो मला सांगा की मला माहित नाही राव काय आहे का. चला इकडं जाऊ. आपण घुसलेलो आता आझाद मैदानापाशी आणि इथं पाऊस होऊ राहिलाय. आम्हाला बाहेर पुढं चालला, पाऊस सुरू झाला, आपण छत्री नाही आणली.
हा ना. माऊली कुठे?
काय पण झाली आले आले.
अरे जरांगे पाटील आहे.
हो चला बरं मित्रांनो, तुम्हाला दाखवतो जरांगे पाटील Same to same दिसता.
ठीक आहे, ठीक आहे. Same to same.
पण भावांनो ओरिजिनल ओरिजिनल असतं, डुप्लिकेट डुप्लिकेट असतं, कॉपी नाही, कॉपी करायची नाही. आता जास्त पाऊस सुरू झालेला आहे, इथं जागा नाही काही थांबायला. ते पहा पाऊस, मुंबईमध्ये पाऊस सुरू झालेला आहे पूर्ण. काय पाऊस येऊ राहिला अचानक मधीच. आम्ही तिकडे गेलो, तिकडून इकडे गेलो, तेव्हा इकडून जा डबल पै पै यावं लागलं नाही तसा यावं. खूपच पाऊस सुरू झालेला आहे, मोबाईल भिजू राहिला, वॉटरप्रूफ नाही आहे, मला बुकन लागन, त्याच्यामुळे मी आता नंतर पाऊस गेल्यावर पाहतो तुमचं काय. आपण पावसलेलो आहे आझाद मैदानावरती आणि इथं एवढे लोक सध्या आलेले आहेत, म्हणजे अजून पण येणार आहेत. आणि ही जी जागा आहे ही जागा लक्षात ठेवा, ह्या जागेवर इतिहास घडणार आहे एवढ्या जागेवर, ही लक्षात ठेवा. आता ही पूर्ण जागा आहे पहा. आणि आपले पाटील बी येणार आहेत आता, आणि उद्या उपोषण सुरू होणार आहे वाटतं, उपोषण सुरू होणार आहे उद्या, उपोषण सुरू होणार आहे. आणि मग उद्या आपण इथंच आहे दिवसभर पूर्ण व्लॉग भाई, एक ना एक डिटेल तुमच्या सो म्हणजे तुम्हाला पोहोचण्याची माझी जिम्मेदारी राहिली. फक्त लाईक करीत जा व्हिडिओला आणि सबस्क्राईब करीत जा चॅनलला.
दाजी बोलायचंय
इथं न्यूज रिपोर्टिंग सुरू आहे.
मराठा समाज हा मोठ्या प्रमाणावरती आझाद मैदानामध्ये यायला लागला आहे. आत्ता आपल्यासोबत विजय गाडगे पाटील आहे. काय सांगाल, एकंदरीत आपण पाहणी केली आहे, मुसळधार पाऊस पडला आहे तरी मराठा समाजातले लोक मोठ्या प्रमाणावरती आझाद मैदानावरती येत आहेत.
ताकदीने जायची त्यांच्या आम्ही वापरतो हा उपोषण जरांगे पाटलांनी
एबीपी माझाचे रिपोर्टिंग सुरू आहे सध्या, आपल्या बाजूलाच होतो.
मीडिया आहे का?
चलो
चलो मीडिया घ्या, आमचं मीडिया सारखं.
एक मराठा एक मराठा.
लाख मराठा, लाख मराठा.
अरे ते सारे येतो पब्लिक. आपण आता चाललेलो आहे नाही का, आपण नाश्ता केलेला मस्तपैकी आणि आता चाललेलो आहे आपण आपल्या गाडीकड. आणि आता झालेली आहे रात्र, हे पहा पूर्ण रात्र झालेली ही रात्री मुंबई अशी. सिस्टम पहा सिस्टम, आपलं तर काही सिस्टमच नाही व्हाय ना, आम्हाला लागत बी नाही. हे पहा सारे अशी हे मुंबई अशी दिसते रात्री.
महानगरपालिकेची बिल्डिंग
हे पहा महानगरपालिकेची बिल्डिंग आहे पूर्ण आणि अशी कलरफुल लाईट लावलेली आहे ग्रीन कलर मध्ये पूर्ण. किती मोठी बिल्डिंग आहे, जुनी जुनी अशी इमारत अशी वाटती.
इंग्रजाच्या काळात बांधली तरी पक्की आहे ना, आताचे शासन बांधली तरी दोन महिन्यात पडत.
ती इंग्रजाच्या काळापासून बांधलेली आहे, तर अजून पक्की आहे. आताचे जर बांधली समजा कोणी इंजिनियरनी तर ती म्हणजे एवढी टिकणार नाही समजा. तर हे पहा पूर्ण कसं काय का मुंबई. हे इकडं हे पहा, हे लाईटिंग कसं काय. गाड्या तर गाड्या बंदच नाही.
हा इकडून आलतो आपण इथून.
हे पहा हे कसं काय ते लेझर पहा ना तुम्ही तिथं. पाऊस तर सुरूच आहे पूर्ण.
अरे काय आलं ते लई लांबून
हे पहा हे काय लाईटिंग ते लावलेली इथं मस्त आहे. आपले मुंबईचे पोर आहे डायरेक्ट भाई आपले पूर्ण. आणि सिस्टम हे लेझर लाईट इथून चमकत आहे त्याच्यावरती. चलो मुंबई नाईटला अशी मुंबई दिसती भावांनो. या या मुंबईच्या रोडवर फक्त एकच गाडी लई जास्त चालती, बी एम डब्ल्यू. ती बी एम डब्ल्यू माझी फेवरेट आहे. सिस्टम आहे भाई इथं समजून घ्या.
आहे का बघ
हे पाय पूर्ण मुंबई. टॅक्सी सापडत नाही हो काही टाइम.
हे डुगडुग आतमध्ये आलंय. हे बघ, हे हा होय, हे बघ डुगडुग आतमध्ये आली ते.
आपण आपली गाडी नसते आली का?
हे डुगडुग आतमध्ये आली.
नाही ते हे त्याच्यात
नाही, पॅसेंजर पॅसेंजर पॅसेंजर.
अरे गाडी कुठे चालली?
बसा गाडीचे बसा.
अहो कुठं चालली? भाऊ काका.
तिला नाव बी लईच भारी आहे. भाऊचा काका, भाऊचा धक्का.
बस बस पाठवा.
बस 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 बस.
हे मग एवढे उरत बरं तुम्ही आता
बरं तुम्ही
आम्ही येतो. चल ते पुढे पुढे. हा
इथं एवढ्या मोठे टॅक्सी आहेत तरी भेटत नाही यार. काय माणसं आहे, टॅक्स्या नाही इथं आपल्याला. ही मोकळी आहे.
याला विचार. भाऊचा धक्का होत राहतो.
बटो
हा हे जा रे, अशी जा रे ना.
हे देखो मुंबई भाई लोग, आपली मुंबई. ह्या मुंबईचा इतिहास जर काढला ना, इथं काय काय कांड घडलेले, इतिहास असा घडला नसेल कुठं. असा चांगला बी आणि वाईट बी. मुंबई मुंबई अशी दिसायला भारी वाटती, पण ह्या मुंबईचा भाई ब्लॅक ब्लॅक काय म्हणते त्याला, ब्लॅक काहीतरी स्टोरी स्टोरी म्हणू शकतो.
इधर मारो वो इधर मारो. याला विचार.
नाही पॅसेंजर आहे ना ते पूर्ण. आज आपले पूर्ण मराठा बांधव आलेले आहेत, त्याच्यामुळे नाही का पूर्ण जाम आहे डायरेक्ट. आणि इथं सिग्नल पण लागलेलं आहे सध्या. गाड्या कशा घालून राहिली, सिस्टम पहा, सिस्टम नाही का.
पाच सौ रुपये लगेगा.
आयो पाच सौ नहीं देने के हमको, हम पाई पाई जाएंगे. पोरीपासून लांब राहा. काय आपल्याला खुशाल गाडी सापडणार नाही हो. टॅक्सीमध्ये बसलेलो आपण, आपल्याला जायचं आपल्या गाडीपाशी.
एक पूरा महीना ही भरी थी, ये महीना पूरा
आणि हे पहा सारं ट्रॅफिक जॅम आहे,
करते खड़े होते ना.
मागं पण ट्रॅफिक जॅम आहे. टॅक्सी लवकर भेटत. आता इथं पाऊस पण खूपच वाढलेला आहे. आता सभाचं काय हो, तिथं सारं चिखल झालेलं आहे. पाय पाऊस किती पाऊस वाढलेला आहे.
ठीक आहे, आम्ही आझाद मैदानाकडे गेलतो तर तिकडं काय झाला विषय, ये आपल्याला टॅक्सी लागली नाही आधी, पण नंतर लागली. तर विषय काय झाला की भलतं हळूहळू हळूहळू, कारण की ट्रॅफिक होतं भलतं, त्याच्यामुळे टाईम लागला, लय बोर झालो आता. आणि इकडं आपले मराठा बांधव भा, हे मराठा बांधव मुंबई मुंबईत हजर झालेले आहेत. नाद नाही करायचा उद्या गर्दी पहा तुम्ही, आता नाद नाही करायचा. आणि आज रात्रभर मी झोपत फिपत नसतोय. आता हे व्लॉग मी एंड करू राहिलो, तुम्हाला दाखवली ना मुंबई कसं काय.
पुढं नाही भारत पेट्रोलियम नाही का?
आणि याच्यानंतर बी असेच व्लॉग येत जाते, मुंबईचे एक दोन अजून येते, घाटाचे पण येते. तर तुम्ही त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. बाय बाय, टाटा, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.